शिवसेनेचे नेते Gajanan Kirtikar यांनी जे आहे ते काल एक वक्तव्य केलं होतं. माझा मुलगा Amol Kirtikar जो आहे तो उद्धव ठाकरे गटात आहे, परंतु मी मात्र दोन वर्षापूर्वी Eknath शिंदेच्या नेतृत्वात जो आहे तो शिवसेनेतून बाहेर पडलो आणि आमची जी शिवसेना आहे ती खरी आहे, परंतु Ravindra Waikar यांच्या सोबत मी प्रचार करून करत होतो, परंतु माझा मुलगा Amol Kirtikar हा निवडणुकीला उभा असताना मी त्याचा प्रचार करू शकलो नाही, याचा मला खेद आहे. माझ्या सगळे घरातील कुटुंबीय जे आहेत ते अमोल सोबत होते, परंतु मी मात्र एकटा पडलेलो आहे, त्यामुळे माझी मानसिक चिडचिड जी आहे ती होत आहे, असं Gajanan Kirtikar यांनी सांगितलं होतं. त्याचबरोबर महाविकास आघाडीला चांगलं जनमानसामध्ये चांगलं हे आहे, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून येतील असं देखील विधान जे आहे ते Gajanan Kirtikar यांनी केलं होतं. त्या विधानावरती आक्षेप घेत शिवसेनेचे उपनेते Shishir Shinde यांनी मात्र जे आहे ते Gajanan Kirtikar यांना ताबडतोब शिवसेना पक्षातून हकालपट्टी करावी असं पत्र जे आहे ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांना लिहिलेलं होतं. त्याचप्रमाणे Gajanan Kirtikar हे जे आहे ते मातोश्रीचे लाचारश्री आहेत, अशा प्रकारे मातोश्रीवर लोटांगण घालण्याची त्यांना घाई झालेली आहे, त्यामुळे कीर्तीकर हे शिवसेनेत राहून आपल्या पक्षाला बदनाम करत आहेत, त्यामुळे तात्काळ त्यांना हकालपट्टी करावी, त्यांना निरोपाचा नारळ द्यावा अशा शब्दात जे आहे ते Shishir Shinde यांनी Gajanan Kirtikar यांच्यावरती पत्रातून निशाणा साधला होता. दरम्यान या सगळ्यानंतर आज जेव्हा Shishir Shinde यांनी पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी पक्षशिस्तीत वागणारा एक शिवसैनिक आहे. काल जी Gajanan Kirtikar यांनी वक्तव्य केली ती शिवसैनिक म्हणून मला चीड आणणारी वाटली, म्हणून या सगळ्याचा उद्रेक झाला आणि म्हणून मी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना या संदर्भात पत्र लिहिलेलं आहे. तर नक्की Shishir Shinde यांनी पत्रकारांशी संवाद साधताना नक्की काय म्हणाले आपण पाहूयात.
पत्र लिहिलं तुम्ही मुख्यमंत्र्यांना, काय कारण होतं या पत्र लिहिण्याचं? गजानन भाऊंना पक्षातूनच बरखास्तीची मागणी केली तुम्ही.
याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा आधी लक्षात घ्यायला पाहिजे. मी शिस्तीत वागणारा पक्षाचा शिवसैनिक आहे. गजाभाऊंनी आमचे आणि मी एकत्रितपणे अनेक वर्ष काम केलेलं आहे. पक्षशिस्त कशी असावी, पक्षशिस्त म्हणजे काय हे गजाभाऊंना पण सगळं चांगलं माहिती आहे. अशा वेळेला दीड वर्षापूर्वी आम्ही जे काही सत्तेत आलो त्यानंतर गजाभाऊंनी काल जे काही प्रकारची वक्तव्य केली ही एक शिवसैनिक म्हणून मला चीड आणणारी वाटली मला चीड आली आणि दुसरं असं, शिवसैनिकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारी ही वक्तव्य आहेत, शिवसैनिकांचं मनोधैर्य खच्ची करणारी ही वक्तव्य आहेत अशी माझी भावना झाली आणि म्हणूनच त्याचा उद्रेक या पत्रातून झालेला आहे.
हे पत्र दिल्यानंतर काही प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांच्या किंवा कोणी
नाही, आज होती सगळ्या घडामोडी, म्हणजे ही कुठली आपसातली स्पर्धा नव्हे, माझे आणि गजाभाऊंची एकमेकांना पदावरून खाली घेतल्यासाठी वगैरे जी स्पर्धा नाही आहे. ही स्पर्धा पक्षात चांगलं वातावरण राहावं यासाठीच सगळ्यांनी प्रयत्न करण्यासाठीची ही स्पर्धा आहे. पक्ष पुढे जावा, आपल्या वक्तव्याने आपल्या कृतीने पक्षाची कोणत्याही प्रकारे हानी होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि त्याच एका भावनेने हे पत्र मी माननीय मुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदेसाहेब यांना लिहिलेलं आहे.
उद्विग्नतेने?
Shishir Shinde असं म्हणाले की Amol Kirtikar आणि Gajanan Kirtikar यांच्यामध्ये मिठाचा खडा पडावा असा प्रयत्न कोणीही करणार नाही, परंतु जर का आपल्या वक्तव्याने पक्षाची हानी होत असेल तर प्रत्येकाने बोलताना काळजी घेतली पाहिजे. आणि याच मी ही काय फक्त माझी भावना नाहीये तर सगळ्या शिवसैनिकांची भावना आहे आणि तीच भावना जी आहे ती मी मुख्यमंत्री Eknath Shinde यांना पत्राद्वारे बोलून दाखवली, अशी प्रतिक्रिया जी आहे ती Shishir Shinde यांनी दिलेली आहे. दरम्यान आता मुख्यमंत्री Eknath Shinde यावरती काय निर्णय घेतात, Amol Kirtikar Gajanan Kirtikar यांची खरंच पक्षातून हकालपट्टी होते का, हे आता पाहावं लागणार आहे.